कोलीवली यात्रेत नवस फेडण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी. भक्तांच्या नवसाला पावणारी म्हणून ओळखली जाणारी नेरळजवळील कोलिवली येथील सटुआई देवीची यात्रा भक्तांच्या अलोट गर्दीत सुरू झाली. आपल्या नवजात बाळासाठी केलेले नवस फेडण्यासाठी ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्यातील भाविक कोलिवली यात्रेत आले होते. आज 500हून अधिक दाम्पत्याने आपल्या बाळाला देवीच्या चरणी ठेवून नवस फेडला असून पुढील 15 दिवस नवस फेडण्यासाठी कोलिवली गावात भक्तांची गर्दी पाहायला मिळणार आहे. नेरळ कशेले रस्त्यावरील कोलिवली गावामध्ये सटुआई देवीचे मंदिर असून हे मंदिर जनार्दन तांबोली यांच्या घरात आहे. या मंदिरात असलेली सटुआई देवीला नवस केल्यावर बाल जन्माला येते अशी आख्यायिका आहे. मार्गशीर्ष महिना संपल्यावर पौष महिन्याच्या पहिल्या दिवशी सटुआई देवीची यात्रा असते. ही यात्रा आता पौष पौर्णिमापर्यंत चालत असते. त्या कालात भक्त आपल्या नवजात बाळाला घेऊन यात्रेत येतात आणि सटुआई देवीला बोललेला नवस फेडत असतात. आज यात्रेच्या पहिल्या दिवशी वाकस ग्रामपंचायत परिसर भक्तांनी फुलून गेला होता. देवीचे मंदिर जरी कोलिवली गावात असले तरी संपूर्ण परिसर भक्त हे जेवण तयार करून वनभोजन करून आपल्या घरी परतत असतात. त्यामुळे सकाळपासून नवस फेडण्यासाठी गर्दी करून होते. त्यात रायगड, ठाणे आणि पुणे जिल्ह्यातील भाविक यांचा समावेश होता. त्यात मोठ्या प्रमाणात भाविक हे साग्र संगीत सोबत आणून आनंद देखील साजरा करताना दिसले. या यात्रेत कुठेही मद्यपान करून अनुचित प्रकार करू नयेत आणि शांतता बिघडवू नये यासाठी नेरळ पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्याकडून कुठेही कायदा सुव्यवस्था यांचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आणि वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलीस तैनात होते.